नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. किलबिल शाळेच्या चिमुकल्यांच्या दिंडीने वेधून घेतले नागरिकांचे लक्ष. आषाढी एकादशी निमित्त किलबिल नॅशनल स्कूल या शाळेच्या UKG LKG वर्गाच्या चिमुकल्यांची वारकरी दिंडी नागोबानगर, मिरकल्लेनगर, कॉलेज रोड अशा मार्गावरून विठू माऊली तू विठ्ठलाच्या नामगजरात टाळ मृदंग, नऊवारी साडीतील तुळशी वृंदावन घेतलेल्या चिमुकल्या मुली, कपाळी गंध बुक्का टाळ घेतलेल्या चिमुकल्यांची निखळ भक्तिमय भाव सादर करत विठ्ठल नामाच्या गीतावर ठेका धरत माऊलीच्या नामाचा जयघोष करत अतिशय तल्लीनतेने पालखी खांद्यावर घेऊन निघालेली ही वारकरी दिंडी शाळेचे प्राचार्य ज्ञानोबा भोसले, भोसले मॅडम, रमा मॅडम गुडसुरकर, स्वाती पवार, मीना मॅडम, सर्व कर्मचारी वृंद, चालक आदींच्या सहभागातून ह्या दिंडीची सांगता पांडुरंगाची आरती करून प्रसाद वाटप करून करण्यात आली. चिमुकल्यांच्या या दिंडीने या परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. अतिशय मनमोहक अशा चिमुकल्यांचा भाव नागरिकांच्या मनाचा वेध घेतल्याशिवाय राहिला नाही. अनेकजण रस्त्याच्या कडेला थांबून या वारकरी चिमुकल्यांच्या दिंडींचे स्वागत करत होते, तर काही जण स्तब्ध होऊन या चिमुकल्यांचा भक्तिमय भाव पाहण्यात दंग असल्याचे चित्र अहमदपूर शहरात पाहायला मिळाले आहे.